रताळ्याचा उपवासाचा चिवडा. अरे अरे थांबा, स्किप नका करू, बघून त्याचा पूर्ण रेसिपी. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्री स्पेशल रेसिपी. त्याच्यासाठी मी एक मोठ्या आकाराचा रताळा घेतलेला आहे, तो आधीच मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पुढे काय करायचं बघूया. हे अशा प्रकारचे चिप्स होतात, स्टिक्स. आणि दुसरीकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण हे करून घेऊया. आता एवढे चिप्स एका रताळ्याचे झाले, आता लगेच फ्राय करायला घेऊया. कढईत तेल चांगलं गरम झालं आहे, आधी सोडून बघू. हे बघा, चांगले कुरकुरीत फ्राय झालेले आहे. थोडासा कलर चेंज झाला की आपण काढून घेऊया. दुसरी बॅच आपण टाकली आहे फ्राय करायला, चाळणीत काढले, बघू शकता कुरकुरीत झालेले आहे. ही बॅच इथे फ्राय होतीये. इथे बघू शकताय, आवाज ऐकला आहे ना क्रिस्पी. यामध्येच तुम्ही मीठ घालून हे चिप्स म्हणूनही तुम्ही खाऊ शकता. आणि आपण चिवडा बघणार आहोत, तर चिवड्यासाठी आता शेंगदाणे, बदाम, काजू, मनुके, हिरवी मिरची, कढीपत्ता, साखर, पिठी साखर, मीठ, तुम्हाला जे मीठ सैंधव मीठ हवं असेल, साधं मीठ हवं असेल, कोणतंही वापरा, आणि लाल तिखट. थोडंसं कढईपासून आता लांब राहा, नाही तर उडण्याची जास्त शक्यता असते. आता तेलामध्ये आपण झाऱ्यामध्ये शेंगदाणे आधी फ्राय करून घेणार आहोत. शेंगदाणे चांगले तडतडले की मग आपल्याला काढायचे आहे. हे बघा, आता यामध्येच आपण काजू, बदाम आणि मनुका घालूया. बघू शकता, काढून घेऊया. गॅस कमी करून आता आपल्याला मिरची आणि कढीपत्ता फ्राय करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे. या मिश्रणात ॲड करू. खाली रताळे किसलेली परात घेतली आहे आणि चिवडा घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण सगळे मसाले ॲड करूया आणि व्यवस्थित टॉस करून घेऊया. चिवडा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे आणि एक्स्ट्राचा जो काही मसाला असेल तो खाली चाळणीमध्ये पडला आहे. क्रिस्पीनेस बघू शकता तुम्ही. तयार आहे तुमचा रताळ्याचा उपवासाचा चिवडा, जो बाजारामध्ये पण तुला तुम्हाला कुठेही विकत मिळणार नाही. इनफॅक्ट बाजारामध्ये आपल्याला फक्त खायला मिळतात जे मी आधी दाखवले होते तेवढे स्टिक्स मिळतात, त्याच्यामध्ये मीठ घालतात आणि ते आपल्याला बाजारात मिळतात किंवा चिप्स मिळतात, पण घरामध्ये तसे होत नाहीत. आणि अशा प्रकारचा चिवडा तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कसा झाला तो. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.